जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जोर से बोलो, और प्यार से बोलो, और जोर से बोलो, जोर से बोलो, और प्यार से बोलो, जोर से बोलो, और प्यार से बोलो। भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, और जोर से बोलो, और प्यार से बोलो, जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की। एक धक्का और दो, एक धक्का और दो, एक धक्का और दो। बोलो सियावर रामचंद्र की जय। श्री राम, जय श्री राम, वंदे वंदे। और जोर से बोलो और प्यार से बोलो, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। सगळ्यांनी हात वर करून बोलो सियावर रामचंद्र की जय श्री राम। हात वर करून जोरात घोषणा द्या, आवाज गेला पाहिजे आपला। भारत माता की जय श्री राम। अरे जोर से बोलो, अरे प्यार से बोलो, जोर से बोलो, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय। श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपण खाली बसावे.
सगळ्यांनी पहिल्यांदा खाली बसून घ्या. सगळ्यांनी जागेवर बसून घ्या आधी. सगळ्यांनी आहेत त्या जागेवर खाली बसून घ्या. जागेवर बसून घ्या सगळ्यांनी खाली.
कृपया माझी आपल्याला विनंती आहे की आपण हा निषेध मोर्चा काढलेला. माझं नम्र आव्हान आहे तुम्हा सर्वांना, आजचा हा विषय अतिशय भयानक असा हा विषय आहे, त्याच्यामुळं सर्वप्रथम आपण सर्वांनी शांतता राखायची.
या ठिकाणी जरी रावसाहेब आले असतील तरी रावसाहेबांनी सुद्धा आमची मतं या ठिकाणी नोंदली गेली पाहिजे. आजचा हा आपल्या हिंदुस्थानसाठी, भारतासाठी काळा दिवस आहे. मी आपल्याला नम्रतेचं आव्हान यासाठी करतोय की बाबांनो, इथं काय आपण आनंदानं आलेलो नाही, अतिशय दुःखी मनानं आपण या ठिकाणी सर्वजण आलोय. याची गांभीर्यानं दखल सरकारला घ्यावी लागेल आणि याच्यासाठीच आजचा हा निषेध मोर्चा आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. बोलू दे, अगोदर मी सांगतो भूमिका त्यांना.
पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो,
कृपया या ठिकाणी आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतोय. कार्यक्रमाला सुरुवात करत असताना या देशाचं अतिशय अतिशय दुःखाच्या घटना घडलेल्या आहेत. गेले वीस पंचवीस वर्ष आपण पाहतोय आणि त्याच्यासाठीचं नियोजन आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्वप्रथम आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय भाऊ यांना आजच्या या कार्यक्रमाची प्रस्तावना करण्यासाठी विनंती देतो आणि त्यांनी प्रस्तावना दिल्यानंतर ज्या क्रमानं आम्ही ज्यांची ज्यांची नावं या ठिकाणी घेऊ त्यांनी आपली मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे आणि राष्ट्राप्रती प्रेम व्यक्त करून आपल्या बार्शी तालुक्याच्या वतीनं काही विनंती वजा सूचना आपण त्या त्या ठिकाणी देणार आहोत. विनंती.
एक दोन घोषणा देऊयात आपण. भारत माता की जय, भारत माता की जय. मित्रांनो, खरं म्हणजे ही भाषण करण्याची वेळही नाही. दोन दिवसापूर्वीचा प्रसंग जर सगळ्यांनी डोळ्यासमोर आणला आणि ते सगळ्या बांधवांचं दुःख आज सर्वदूर जवळजवळ सुतकासारखं पसरलेलं आहे. खरंच आपण सगळेजण आज सुतकात आहोत आणि या सगळ्या गोष्टीचे कुठंतरी सर्वसामान्य समाजापर्यंत हा विषय जावा, दिल्ली दरबारी आमच्या आपल्या भावना पोहोचाव्या म्हणून बार्शीकरांनी हा आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. यामध्ये समाजातील सर्व बांधवांनी सहभाग दिला. समाजातील सगळ्या बांधवांनी, सगळ्या व्यापारी घटकांनी यामध्ये सहभाग दिला. याचं खरोखरच खूप समाधान वाटतं. यापुढे या राष्ट्रावर कुणी अशी ओरखड जरी ओढला तर ह्या संपूर्ण भारत देश पेटून उठेल असा संदेश आपल्याला या सगळ्या आपल्या आक्रोश मोर्चातून आपल्याला द्यायचा आहे. आणि इथे या आक्रोश मोर्चाला आलेल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशा कार्यक्रमात सहभाग वाढला पाहिजे अशी इच्छा व्यक्त करून मी माझं बोलणं थांबवतो.
बापू, हो बापू.
भारत माता की वंदे. आज या ठिकाणी आपण बार्शी शहर व तालुक्यातील सर्व देशभक्त देशप्रेमी बांधव भगिनी बावीस तारखेला जो आपल्या देशावरती या पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी जे नागरिक आपले काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते त्या निष्पाप लोकांवरती जो आतंकवादी हमला केला आणि सत्तावीस आपल्या भारत देशाचे नागरिक त्या ठिकाणी त्यांना मृत्यूला सामोरे जावं लागलं, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. मित्र, ज्या दिवशी संसदेमध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून आपल्या काश्मीरला चांगले दिवस आले असं म्हण म्हणण्यात काय हरकत नाही. कारण कालच मी एका चॅनलला बघितलं की तीनशे सत्तर कलम हटवल्यापासून काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित झालेली होती. त्या दिवसापासून शांतता त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. त्या ठिकाणच्या लोकांना भारत सरकारने एक रोजगार उपलब्ध करून दिला होता. कारण दोन हजार एकवीस ला भारतातून आणि विदेशातून जाणाऱ्या पर्यटक पर्यटकांची संख्या एक कोटीच्या आसपास त्या ठिकाणी पोहोचली होती. दोन हजार बावीस ला ती संख्या एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाखावर गेली. दोन हजार तेवीस ला ती संख्या दोन कोटीच्या पुढे गेली आणि दोन हजार चोवीस ला दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख आसपास पर्यटक त्या ठिकाणी फिरायला जात होते. मी सुद्धा जानेवारी महिन्यातच काश्मीरला गेलेलो होतो. त्या ठिकाणचे नागरिक सुद्धा आनंदित असायचे. त्या ठिकाणच्या नागरिकांनी पत्थरबाजी सोडून दिलेली होती, कारण त्यांना आपल्या देशाच्या पंतप्रधानावर आणि गृहमंत्र्यावर विश्वास होता. त्यांनी तीनशे सत्तर कलम हटवून काश्मीरला एक चांगला दर्जा दिला होता आणि काश्मीरच्या जनतेला एक रोजगार निर्मिती करण्याचं काम या भारत सरकारने केलं होतं. परंतु या पाकिस्तानी धार्जिणा अतिरेक्याला ते बघवलं नाही, कारण त्या ठिकाणच्या जर नागरिकाला रोजगार मिळाला तर त्या ठिकाणचे लोक आतंकवादी होणार नाहीत, आपलं ऐकणार नाहीत. हे लक्षात त्यांच्या आल्यामुळं मी मागाशी तुम्हाला सांगितलं होतं की दोन हजार चोवीस ला दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लोक काश्मीरला फिरायला गेलेले आहेत भारत देशातून आणि इतर आसपासच्या आपल्या आजूबाजूच्या देशातून. आणि त्या ठिकाणी सात हजार कोटीचा टर्नओव्हर म्हणजे सात हजार कोटी रुपयाचा रोजगार त्या ठिकाणी त्या काश्मीरच्या लोकांना उपलब्ध झालेला आहे. म्हणजे पूर्वी जर बघायला गेलं होतं तर काश्मीरमध्ये प्रत्येक जण पत्थरबाजी करायचा, भारत देशाच्या विरोधात घोषणा द्यायचा, परंतु आज त्या ठिकाणी हिंदुस्थान जिंदाबादच्या घोषणा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. हे कशाचं प्रतीक आहे? आणि या गोष्टी पाकिस्तानला बघवल्या नाही, त्या अतिरेक्यांना बघवले नाहीत, म्हणून त्या ठिकाणी आपल्या देशातल्या नागरिकावर नागरिकावरती त्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. परंतु आज आपण या ठिकाणी आपला संपूर्ण देश एकशे बेचाळीस कोटी जनता आपल्या पंतप्रधान मोदीच्या पाठीमागे आहे, ज्यांनी दोन हजार एकोणीस ला आपल्या पुलवामा या ठिकाणी आपल्या सैनिकावरती हल्ला केला होता आणि तीन दिवसात एअर स्ट्राईक करून पूर्ण त्यांचे अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले होते. त्याही पेक्षा भयानक अवस्था या पाकिस्तानची करावी. आपलं सैन्य इस्लामाबाद पर्यंत घुसवावं लागेल तेव्हा त्या पाकिस्तानची नुसतं. आणि मोदीजींना विनंती करतो, देशाचे गृहमंत्री अमित शाह आवाहन करतो आपल्या संरक्षण मंत्र्याला की आता मागे पुढे बघू नका, कारण एवढे दिवस ते आपल्या सैनिकावरती हल्ला करत होते, पहिल्यांदाच त्यांनी पर्यटकावर हल्ला केलेला आहे. आणि तुमच्यात दम होता तर आमच्या सैनिकाबरोबर चार हात करा, तुम्हाला तिथं चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी आम्ही आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या पाठीमागे एकशे बेचाळीस कोटी जनता उभा आहे. तुम्ही येत्या दोन ते तीन दिवसात त्या पाकिस्तानला धडा शिकवा आणि लाहोर, हैदराबाद, आपल्या इस्लामाबाद पर्यंत आपलं सैन्य घुसवा. परत म्हणून आपल्या काश्मीरकडे बघण्याची त्यांची वाकडी नजर होणार नाही याची दखल आपल्या सरकारनं घ्यावी. संपूर्ण देश हा त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. मी परत एकदा या ठिकाणी जमलेल्या सर्व देशभक्त बांधवांना विनंती करतो की या काळामध्ये संपूर्ण देशानं आपला हा मोर्चा कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही, आपल्या देशावरती जो हल्ला झाला आहे त्याच्या विरोधात आपण हा मोर्चा काढलेला आहे आणि संपूर्ण देश आपला आपल्या सरकारच्या पाठीमाग आहे. परंतु सरकारनं सुद्धा गाफील न राहता या पाकिस्तानला धडा नुसतं पाणी पण किंवा पाकिस्तानी नागरिकाला हाकलून चालणार नाही. त्यांना जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय, त्यांना त्यांची जागा दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसू नये अशी मी या बार्शीकरांच्या वतीनं आणि संपूर्ण हिंदुस्थानच्या वतीनं सरकारला विनंती करतो. आणि तुम्ही सर्वजण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा भारत माता की वंदे आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर हिंदू महासभेचे.